निसर्गरम्य सुंदर अशा वातावरणामध्ये आपण आज जुना मार्ग आहे म्हणजे पहिल्या काळातील तो खाली जाण्यासाठी श्रीमंत बाळाजी पेशवे यांनी बांधलेलं श्री कार्तिक स्वामीचं मंदिर आहे बघा. तर खूप पुण्याचं विहंगमय दृश्य दिसलं असतं, एक नंबर. या पुण्यातील बघा ही सर्वात मोठी टेकडी होती त्या काळी. किती मूर्ती मस्त दिसते बघा काळातील, <clears throat> साधारणतः अठराशेच्या काळातील. तर नमस्कार, पुण्यातल्या अशा निसर्गरम्य सुंदर अशा वातावरणामध्ये आपण आज आलो आहोत देवेश्वर संस्थान अंतर्गत असलेलं पर्वतीचा पायथा. साधारणतः पाच ते सात मिनिटाचा ट्रेक असेल, पण एवढी परेशानी करतो ना नवीन माणसाला. बरेचसे जण या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी येतात आणि आत्ता आहे पावसाळ्याचे दिवस, त्यामुळे निसर्ग एवढा फुललेला आहे ना, आणि तेच आपण बघायला जाणार आहोत पर्वती पायथा. हे बघा किती सुंदर असं Pune नटलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आता कॉन्क्रीटचं जंगल दिसतंय आणि इथे काय माहीत नाही, इथं खूप नारळाची झाडे आहेत, कोणती तरी कंपनी असेल बहुतेक. आणि इथे मी तुम्हाला दाखवतो की पुण्यातलं सर्वात मोठं देवस्थान म्हणजे जुनं देवस्थान म्हणतो ना, श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी स्थापन केलेलं देवदेवेश्वर मंदिर. हे आहे देवदेवेश्वर मंदिर, जुन्या काळातील आहे एकदम. आणि समोर बघताय ना तर ते आहे, तुम्हाला कॅमेऱ्याने दिसत असेल किंवा नाही माहीत नाही, पण ते आहे मंदिर आणि अशा अजस्त्र अशा मोठमोठ्या बिल्डिंग्स. तर बघूया आपण हे मंदिर, खूप मस्त मंदिर आहे आतमध्ये जाऊन. आणि हा जुना मार्ग आहे म्हणजे पहिल्या काळातील, तो खाली जाण्यासाठी, खाली जे देवाचं मंदिर आहे तिथे. आणि अशा छोट्या छोट्याशा खिडक्या केलेल्या आहेत. खिडक्या म्हणजे काय की पहिल्या काळी काय व्हायचं माहिती आहे का, की मंदिरामध्ये राहायची देखील सोय असायची आणि बरेचसे यात्रेकरू मंदिरामध्ये राहण्यासाठी येत आणि त्यासाठीच अशा छोट्याशा खोल्या बनवलेल्या असतात बघा. आणि वरून वर जायची परवानगी नाही, जर जायची असती ना तर खूप पुण्याचं विहंगमय दृश्य दिसलं असतं, एक नंबर. आणि ह्याच्या बाजूला संग्रहालय आहे, छोटेसे तीन ते चार मंदिर आहेत. हे गणेश मंदिर आहे, असे छोटे छोटेसे मंदिर आहेत.
शिवपार्वतीचं झाल्यानंतर इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे बघा. सध्या तर बंद आहे. हे बघा तोफा आहेत त्या काळातील, <clears throat> साधारणतः अठराशेच्या काळातील. आणि इथं बघा श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांचं निधनस्थान, म्हणजे यांचं शेवटचे जे काही त्यांनी घटका मोजल्या म्हणतात ना श्वास, ते शेवटचे श्वास त्यांनी इथेच घेतले. आपण इथे काय दिले बघा, थोडक्यात वाचूया. श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांचे निधन पर्वतीवर शक सोळाशे त्र्याऐंशी ज्येष्ठ वद्य सहा इसवी सन सतराशे एकसष्ट जून तेवीस रोजी झाले. त्यांचे दहन नडगे मोडीच्या पुलाच्या दक्षिणेस संभाजी पुलाजवळ झाले. त्यांचे स्मारक आहे. बघा पहिल्या काळातील लाकडं आणि ह्या तोफा. श्रीमंत बाळाजी पेशवे यांनी बांधलेलं श्री कार्तिक स्वामीचं मंदिर आहे बघा. आणि हा मंदिराचा परिसर आहे. आणि जे काही जे तुम्हाला जे फोटो वगैरे दिसतात ह्या फोटो नाहीत ॲक्च्युली, ह्या पेंटिंग आहेत त्याच काळातल्या. जे काही कार्तिकेय महाराजांचे पूर्ण कार्यकाळ आहे जीवनाचा तो इथं सांगण्यात आलेला आहे फोटोच्या माध्यमातून. हे काय आहे एक्झॅक्ट मला पण माहिती नाही आहे, पण एकदम पूर्वाश्रमीचं म्हणजे पूर्वा काळातील दिसते, पहिल्या काळातील दिसते पूर्णपणे त्याची बांधणी वगैरे. आणि सॉरी म्हणजे पहिलं काहीतरी हे होतं, आत्ता काहीच नाही आहे. बघूया. हे बघा, जे पाठीमागचं मंदिर बघितलं होतं ते कार्तिक स्वामीचं होते आणि हे मंदिर बघताय ते विष्णू नारायण मंदिर आहे. म्हणजे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांना कार्तिक स्वामी आणि विष्णू नारायण यांची मंदिराची स्थापना केलेली बघा. आणि सगळे मंदिर आहेत ते सतराशे अठ्ठावन्नमध्ये स्थापित झालेले आहेत. विष्णू नारायण मंदिर असो किंवा कार्तिक स्वामी मंदिर असो, किती मूर्ती मस्त दिसते बघा. आणि हे एकदम जुन्या काळातील मंदिर आहे. फक्त थोडासा नीटनेटकेपणा केलेला आहे, बाकी सर्व एकदम व्यवस्थित आहे.
आजूबाजूचा परिसर जो आहे ना तो पडझडीला आलेला आहे. मंदिराची पडझड आहे. मुख्य मंदिर हे आहे संपूर्णपणे दगडामध्ये आणि त्यानंतर विटांमध्ये, पण जे बांधकामची शैली आहे ही पेशवेकालीन शैली आहे. आपल्याला बऱ्याचशा पुण्याच्या आजूबाजूच्या जवळच्या मंदिरांनाही बघायला भेटते बघा. आणि आपल्याला तिथे जाता येत नाही आहे कारण त्यांनी कंपाऊंड लावलेलं आहे आणि हे धोकादायक पण आहे तिथे जाणं. म्हणजे पूर्णपणे जे बघताय ते जुनं बांधकाम आहे. पुणे इथून कसं दिसतं बघा, एकदम खतरनाक. आत्ता सध्या मंदिराचं रिडेव्हलपमेंट चालू आहे, बांधकाम थोडंसं रिकन्स्ट्रक्शन म्हणू शकतो आपण त्याला चालू आहे, पण जुन्या काळातील ठेवा आजही ती उपलब्ध आहे. तुम्हाला एनी टाईम या मंदिर सकाळी सात ते रात्री सहापर्यंत ओपन असतं मंदिर, आणि संग्रहालय सकाळी नऊ ते रात्री पाचपर्यंत. पण तुम्ही जर आलात ना तर इथे खूप म्हणजे फिरण्यासारखं आहे, ट्रेकिंगसाठी जी आहे. आणि समोरचे जे दृश्य बघताय ती आहे जनता वसाहत, तुम्हाला माहिती असेल जनता वसाहत. आणि ह्या मोठमोठ्या बिल्डिंगचा मेन रस्ता दिसतो तो सिंहगड रस्ता आहे. जो समोर जो दिसतोय तो सिंहगड. जेव्हा आपण मंदिर वरून बघितलं तेव्हा आपल्याला कल्पना देखील आली नाही की मंदिर एवढं मोठं असू शकतं. बघा मंदिराची वॉल बघा किती मोठी आहे. साधारणतः पहिल्या काळातील किल्ले म्हणू शकतात ना त्याच प्रकारचे किल्ले आहेत. हे बघा किती भयानक मोठं आहे. अरे बापरे, समोरून बघितलं तर असं मंदिर आपल्याला खूप छोटंसं दिसतं, पण जेव्हा आपण इथं आलोत ना तर मंदिर एवढं भयानक दिसतं ना, असं वाटतं एक राजवाडा आहे. आणि ह्या पहिल्या काळातील बांधकाम आहे बघा, साधारणतः सतराशे सतराशे ते अठराशे मध अठराशे मधलं बांधकाम आहे. आणि हे एवढं खतरनाक बांधकाम आहे ना, श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी कार्तिक स्वामी मंदिर असेल, त्यानंतर श्री विष्णू विष्णू मंदिर असेल, असे बरेचसे मंदिरं इथं बा बांधलेले आहेत बघा. या पुण्यातील बघा ही सर्वात मोठी टेकडी होती त्या काळी. अशी म्हण आहे, असं म्हणतात की त्यावेळी पर्वती टेकडीवरून संपूर्ण पुणे दिसायचं. म्हणजे शनिवार वाड्यावर नजर असायची, म्हणजे शनिवार वाड्यावर असो किंवा मग इकडे पर्वतीच्या मन पर्वतीवर असो, म्हणजे संपूर्ण थोडक्यात काय तर संपूर्ण पुणे इथून दिसायचं. तर अशाच ह्या पर्वतीच्या पायथ्याला आपण आलेलो आहोत. आणि समोरचा जो परिसर बघताय जो तुम्ही पाठीमागे, तो पर्वतीचा पायथा आहे. आणि एवढं निसर्ग सौंदर्य इथं लाभलेलं आहे बघा. जिथपर्यंत नजर जाईल ना, आता कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे, पण जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला हिरवंगार बघायला भेटतं. म्हणजे त्या काळी साधारणतः तीनशे वर्षापूर्वी पुणे कसं असेल फक्त आपल्या डोक्यात कल्पना येते.